कोणाला उठवायला? तू कोणाला उठवायला मला?
मी सारथी महाराष्ट्र प्रतिनिधी आहे. मला तुम्ही काय बोलणार? मी हा, आयडी आहे.
तुला आयडी आहे का? तुला आयडी आहे का?
प्रतिनिधी आहे. मला तुम्ही काय बोलणार? मी हा, आयडी आहे.
तुला आयडी आहे का? तुला आयडी आहे का?
दाखव आयडी.
आयडी आहे. मी आंदोलनाला बसलेलो नाही.
नाही देणार. नाही देणार.
आंदोलनाला
नाही देणार. नाही घेणार. नाही घेणार. नाही घेणार. का मग का एवढी काय झोंबली तुम्हाला? बॅनर लावली का? का बॅनर लावली तर झोंबली तुम्हाला? हा, त्यांनी चुकीचं केलं, त्यांचे बॅनर लावला ना. तुम्हाला काय एवढं झोंबायची गरज होती? नाही नाही, मी माझ्या त्यांनी मला हात लावला ना, आता मी कोणाला कसं हात लावायचं मी बघ.
हो रे.
नाही नाही, माझ्या बापाचं थोडी कार्यालय आहे, सरकारी कार्यालय आहे. तुम्हीच वातावरण चिघळताय ना. मी बघतो ना माझ्या पद्धतीने आता कसं करायचं. त्यांना काय अधिकार आहे मला उठवण्याचा? कोण आहे तो? का धक्का दिला? व्हिडिओ चालू करे. मला धक्का का दिला तुम्ही? तुमचा संबंध काय मला धक्का द्यायचा? तुम्हाला हात कोण लावायचा अधिकार दिला मला? कसं काय तुम्ही मला धक्का दिला सांगा ना. तुम्ही आयुक्ताचे बॉडीगार्ड आहेत ना, त्यांना त्यांच्याकडे तुमचं काम आहे. इकडे मला कसं हात लावायला आले? पोलिसांना सांगायचं ना. इकडे असं समोरून गेलं, यांचा चेहरा दाखवू. हे RD Meshram, तुम्हाला हात नाही लावला, तुम्ही मला धक्का दिलाय.
धक्का दिला, तुमच्याकडे परमिशन आहे का सांगा मला.
अरे परमिशन लागते, त्याचं पत्र दाखवा मला.
जा ना, पोलिसांमध्ये.
तुम्ही कोण मला विचारणार आहे?
पोलिसांमध्ये जा.
तुम्ही कोण परमिशन विचारणार आहे? तुम्ही कोण परमिशन विचारणार आहे?
तू कोण मला विचारणार? तू कोण मला विचारणार?
तुम्ही काय? मी आंदोलन करतोय.
तू मला कोण विचारणार?
मी टॅक्स भरतो.
कोण? दाखव.
मी टॅक्स भरतो.
दाखव ना मग टॅक्स भरतो.
तुम्ही महानगरपालिकेत भरतो, महानगरपालिकेत विचार काय?
दाखव ना, दाखव ना, भरतो.
तुम्ही कोण? तुमचा अधिकार काय मला उठवायचा इकडून? पोलीस स्टेशन मला उठवेल ना. हे RD Meshram, भ्रष्ट आयुक्त अनिल कुमार पवार यांचे बॉडीगार्ड, यांनी आज जबरदस्ती मला आंदोलनावर उठवलंय. त्यांचा काय अधिकार? तुम्ही उठवण्याचा अधिकार काय मला? तुमची ड्युटी काय अधिकार आयुक्ताची बॉडीगार्ड हे करणं. तुम्ही मला उठवायला कसे आले? ते काम बोळींज पोलीस स्टेशनचं, तर तुम्ही का आले मला उठवायला? आयुक्तांनी तुम्हाला काही पाठवलं का लगेच? धक्का देताय अधिकार तुमची फक्त वर्दी आहे म्हणून. हा वर्दीचा माज हा RD Meshram दाखवतोय मला. आता पण तुमच्याशी रिस्पेक्टनी बोलत होतो.
लाजा वाटले पाहिजे तशा पोलीस प्रशासनाला. हे लोक अधिकाऱ्यांची चाटुगिरी करतात ना, चाटुगिरी, म्हणून त्या रेड्डी सारख्या लोकांकडे पैसे सापडतात. अरे मग का मला उठवायला कशाला आले? मी करतो ना. काय प्रेमाने बोलले तुम्ही? मला लेखी द्यायचं ना, तुमच्यामध्ये हिंमत आहे तर. अरे मग लेखी दिलं मी. तुम्ही मला उठवताना लेखी घेऊन या ना.
पोलिसांमधून घेऊन आले की तू काय बसला?
मी दिलंय पत्र पोलीस स्टेशनला. तुमच्या माणसं यांनी फोटो काढलेला आहे.
ते रे.
तुम्ही उठवलंच कसं मला? आज तुमचा अधिकार काय मला उठवायचा?
मीटर तू लांब बसतो त्याच्यावर.
अरे दाखवा ना मला GR मग. तुम्ही द्यायचं ना आणून. उठवायला तुम्ही का आले मला? तुम्ही मला उठवायला का आले?
पोलिसांमधून घे.
अरे तुम्ही मला उठवायला का आले?
पोलिसांना तुम्ही जाऊन घे.
तुम्ही मला उठवायला का आले?
यार पोलिसांमधून घे.
घेऊन यायचा GR. मी घेईन, तू घेऊन ये.
तू घे ना.
कोणाला उठवायला? तू कोणाला उठवायला मला?
मी सारथी महाराष्ट्र वसई प्रतिनिधी आहे. मला तुम्ही काय बोलू नाही. मी हा, आयडी आहे.
तुझ्याकडे आयडी आहे का? तुझ्याकडे आयडी आहे का?
दाखव आयडी.
आयडी आहे. मी
नाही जाणार.
पोलिसांमधून
नाही जाणार.
आंदोलनाला
नाही जाणार. नाही घेणार. नाही घेणार.
जा घे.
नाही घेत.
जा घे, जा.
नाही घेत.
जाऊन घे, जा.
नाही घेत.
जाऊन घे.
जा, नाही घेत. नाही घेत, जा.
हा, जा.
नाही घेत. नाही घेत.
दाखवतो ना.
नाही जात ना. तू कोण सांगणार मला जा?
तू पण मला कोण सांगणार मग?
मी कुठे बोलतो तुला? जा, तू जा ना बस.
तू बोला GR काय चाललं मग?
तू जा ना तू बस.
मग तू सांग GR घे ना तू.
मी कशा तू काय मला उठवायला आला?
तू बोला GR दे म्हणून. जा म्हणा.
तुझं काय काम आहे मला उठवायचं?
मग?
व्हिडिओ चालू कर. तू कोण मला उठवायला आला?
घ्या.
तू कोण आहेस?
तू कोण मला उठवायला येणार?
हे घ्या.
एक मिनिट थांबा.
पोलीस स्टेशनच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी येतील उठवायला.
माझा रजिस्ट्रेशन नंबर बघा, रजिस्ट्रेशन
तुझी इकडे ड्युटी आहे का?
तुझी GR आहे का बसायचा?
अरे माझ्याकडे GR, तू आंदोलनासाठी GR मागतो. तुम्ही काय पोलीस झाले? तुम्ही आंदोलनासाठी तुम्ही मला उठवलं काय?
काढा फोटो. माझा सगळा अधिकार आहे. मी तुम्हाला दाखवतो.
मला सांगता, काढ रे फोटो. काढू दे. हा, तुमचा अधिकार नाही ना धक्का बिक्का देण्याचा. गुन्हा दाखल करा ना माझ्यावर.
दाखवला ना तुम्हाला, आहे मी.
हा, मग ते खोल ना, मला फोटो काढू दे तुझ्या.
साहेबांना दाखवेल, त्यांना पण दाखवेल तुम्हाला. हे बघा.
तुझ्या आयडीचा फोटो घ्यायचा.
सारथी महाराष्ट्र वसई प्रतिनिधी आहे.
दाखव, अरे काढू दे फोटो, घे काढ.
रजिस्ट्रेशन नंबर आहे बघा.
दे ना. दे, दे.
दाखवलं ना, बस झालं.
तुझा फोटो दे ना, काढतो मला. तू काढतो, आम्हाला पण काढू दे. पासवर्ड करू रे. लॉक का करतोय?
लॉक खोलून गेलेलं तुम्ही लॉक करता बाजूने.
मी कशाला लॉक करू रे? मला काय गरज पडलंय?
हा, सांगितलं.
हा, येतात येतात.
हे. काय बोलून घ्यायचं? ही एक पद्धत अशी वापरत असतील ना, वर्दीचा जोर मला दाखवत असतील, मी नाही घाबरत. मी आंदोलनावर बसलोय. मला आंदोलनावरून बसणे उठवण्याचा अधिकार हा पोलीस स्टेशनला आहे, यांना नाही. हे कोण आहेत? आयुक्तांचे बॉडीगार्ड आहेत. मग यांनी का मला उठवायचा प्रयत्न केला किंवा उठवलं का? मला धक्काबुक्की केली यांनी, मला सांगावं.
बरं, तुम्ही बीट घेऊन पाठ करायला गेले होते?
नाही, नाही.
गेले होते?
मी सारथी महाराष्ट्र वसई प्रतिनिधी, याला पण घ्या. मी काय काच फोडायला नाही गेला, मी व्हिडिओ काढतो, माझं तेवढं काम आहे. पत्रकार आहे. माझ्यावर गुन्हा दाखल करायचा तर करा. पत्रकारावर गुन्हा दाखल करता, आम्ही पत्रकार परिषद भरवतो ना. मग किती पत्रकार इकडे बोलवतो बघा.
हो, तुम्ही माझ्याशी नाही बोलू नका. मी काय, हे बघा, 2 मिनिटं, 2 मिनिटं. मी पत्र दिलेलं आहे पोलीस स्टेशनला. मी पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे.
तुम्हाला काय वेगळं काय
नाही, नाही, मला माहिती आहे ते.